हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत आळूवडी. अगदी मोजक्याच गोष्टी वापरून आपण बनवणार आहोत पारंपरिक अशी आळूवडी. आळूवडी म्हणली की बनवायचा कंटाळा आलाच, पण अशा सोप्या पद्धतीने बनवाल तर सगळा कंटाळा विसरून जाल आणि झटपट बनवाल. चला तर बघूयात मग. मी इथे 15 ते 20 आळूची पाने घेतलेली आहेत, त्यांना स्वच्छ धुवून देठ कट करून घेतलाय. ॲक्च्युली इथे माझ्याकडे गेस्ट येणार होते म्हणून मी एवढ्या क्वांटिटीमध्ये पानं घेतलेली आहेत. तुम्हाला हवी असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. चला तर आता बनवूया पानावर लावण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा जिरे. हे सगळं वाटून घ्या. आता एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ घ्या आणि 1 मोठा चमचा ओवा, हळद, चवीनुसार मीठ, आत्ताच आपण तयार केलेलं वाटण आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्या. हे सगळं लागेल तेवढे पाणी घालून चांगलं मिश्रण मिक्स करून घ्या. लागेल तेवढे आवश्यकतेनुसार पाणी मिक्स करा, कारण मिश्रणाची कन्सिस्टन्सी ही अगदी पातळ किंवा अगदी घट्टही नको, कारण खूप पातळ झाले तर मिश्रण पानांना लावणे खूप अवघड जाईल आणि त्यामुळे पानांची वडी बनवताना घडी चिकटणार नाही. मिश्रणाची कन्सिस्टन्सी ही स्क्रीनमध्ये दाखवल्याप्रमाणे असावी. आता सर्वात कंटाळवाणा पार्ट म्हणजे पानांना मिश्रण लावणे, पण मी अशा प्रकारे एक एक पानांना मिश्रण लावून वड्या बनवते, त्यामुळे वड्या वाफवायला वेळ कमी लागतो आणि फोल्ड केलेल्या वड्या परत सुटण्याची पण शक्यता कमी असते. इथे काही छोटी पाने पण मध्ये मी ॲड केलेले आहेत, त्यामुळे काय होतं की वेळ वाचतो. अळूवड्या बनवण्याचे अनेक व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर पण मिळतील. कोणी कोणी देठ कट करून पानावरच्या शिडा मोडून घेतात, पण तसंही काही करण्याची आवश्यकता जर अशा प्रकारे बनवत असाल तर. चिंच गूळ, तीळ असा वापर करून ही आळूवडी बनवता येते. अशा पद्धतीची वडीही आपण नंतर आपल्या चॅनलवरती बघूच यात, पण आत्ता तात्पुरती बेसिक आणि पारंपरिक ही पद्धत. आता इथं माझ्याकडं वड्या वाफवण्यासाठी मोठा ट्रे किंवा मोठी चाळणी नव्हती, म्हणून मी काय केलं, इडली पात्राला सगळ्या बाजूंनी तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये वड्या ठेवून दिल्या. असा जुगाड करण्यात आपण नेहमी एक्सपर्ट असतोच. सगळ्या वड्या लोड करून झाल्यानंतर आता गॅसवर इडली कुकरमध्ये 5 मिनिटासाठी पाणी उकळून ठेवा. त्याच्यामध्ये लिंबाची फोड घाला आणि त्याच्यामध्ये पात्र ठेवून द्या. 15 मिनिटामध्ये आपल्या आळूवड्या रेडी होतात. चेक करायचं असेल तर चाकूने चेक करून पाहू शकता. बऱ्याच वेळा एकावर एक पानांचा गुंडाळून मोठा रोल बनवला जातो आणि तो वाफवण्यासाठी ठेवला जातो, पण त्यामुळे काय होतं की ती मोठी वडी वाफायला बराच वेळ लागतो. आणखीन एक की आळू बऱ्याच वेळा खाजरा असतो, म्हणून इथे आपण लिंबाचा वापर केलेला होता, त्यामुळे वडी खाताना घशाला खाजणार नाही. चला इथं आपल्या वड्या वाफून रेडी झालेल्या आहेत, तर आता त्या फ्राय करायला घेऊयात. आळूवड्या बऱ्याच जण फक्त वाफवूनही खातात, काही जण त्या डीप फ्राय करून खातात, पण मी मात्र आपला मध्यम मार्ग निवडला आहे. तर आपण आळूवड्यांना शॅलो फ्राय करूया. इथे आपण पॅनमध्ये आळूवड्या शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अगदीच थोड्याशा तेलाचा वापर करायचा आणि नॉनस्टिकचे भांडे असेल तर ते वापरलं तर त्यामुळे तेलाचा वापरही कमी होतो आणि तेल कमी शोषलं जातं.
शॅलो फ्राय केल्यानंतर एक प्रकारचा क्रिस्पीनेस येतो. नक्की ट्राय करून बघा. इथे आता आपल्या अळूवड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज आणि ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही साधी सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून सांगा. Thank you.